श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या महत्त्वाकांक्षी कर्मयोग्यानो, तुमच्यासाठी आगामी पंधरा दिवसाचा हा प्रवास म्हणजे तुमच्या अखंड तपश्चर्येचे फळ मिळवण्यापूर्वीची अंतिम कसोटी आहे. पंधरा ते तीस नोव्हेंबर म्हणजे पंधरा एक पंधरा पंधरा तारखेची एकादशी ते अठ्ठावीस तारखेची दुर्गाष्टमीपर्यंतचा हा तिथी केवळ धार्मिक उत्सव नाही, तर त्या तुमच्या नियतीने रचलेला एक गूढचक्र असणार आहे. या काळात तुमच्या मनात भीती, उत्सुकता या दोन्ही तीव्र भावनाचा संघर्ष शिगेला पोहोचेल. तुमचे कर्मफळ चांगले आहे की वाईट हे ठरवणारा हा काळ असेल. तुमच्या जीवनात काय बदल होणार आणि काय तुम्हाला गमवावे लागणार याचा थरार तुम्हाला या या दोन आठवड्यामध्ये बघायला मिळेल. एकीकडे भीतीचे भीषण आव्हान असेल, अनपेक्षित धोक्याची गडद सावटही असेल. कारण या पंधरवाड्यात भीतीचे केंद्रस्थान असेल तुमच्या उत्तुच्च अपेक्षा आणि वीस तारखेची अमावस्याचे गडद वातावरण देखील. तुम्ही ज्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला त्याच क्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित अपेक्षित धोका जाणवण्याची भीती आहे. तुमच्या महत्त्वाकांक्षी योजनांना अचानक ब्रेक लागेल. अत्यंत महत्त्वाच्या कामात अंतिम अंतिम क्षणी मोठी चूक होणे किंवा तुमच्या कार्यावर सार्वजनिक टीका होणे शक्य आहे. तुम्ही विश्वास ठेवलेल्या भागीदाराकडून किंवा सहकार्याकडून दगाफटका होण्याची सूक्ष्म भीतीसुद्धा तुमच्या मनात राहील. मी इतके परिश्रम घेतले तरी माझे भविष्य अंधारात तर नाही ना, असा प्रश्न तुम्हाला रात्री शांत झोपू देणार नाही. हा काळ तुमच्या मानसिक धैर्याची आणि व्यवहार व्यवहारिकतेची सर्वात मोठी परीक्षा घेणारा ठरणार आहे. पण घाबरून जाऊ नका मित्रांनो, तुमच्या परिश्रमाच्या क कथेचा सर्वात रोमांचक भाग आता सुरू होईल. एकवीस तारखेची देव दीपावली आणि अठ्ठावीसची दुर्गाष्टमीच्या तेजाने तुमच्या जीवनातील सर्व अंधार क्षणात दूर होईल. ही उत्सुकता असेल की तुमचे दीर्घकाळाचे स्वप्न कोणत्या अकल्पनीय रूपात साकार होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी अचानक मोठी पदोन्नती मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या क्षेत्रातील मोठ्या लोकांच्या रांगेत सामील व्हाल किंवा कदाचित तुम्हाला गुप्त धनलाभ मिळेल, ज्यामुळे ज्याबद्दल तुम्ही कधी विचारही केला नसेल. ही पंधरा दिवसाची कसोटी म्हणजे तुमच्या मकर राशीच्या प्रतिमेला नेतृत्वाच्या शिखरावर नेण्यासाठीचा अंतिम लढाई असणार आहे. ही वेळ आहे तुमची जुनी ओळख पुसून टाकून नव नवीन आणि अधिक माध्य सामर्थ्यवान मकर म्हणून जगण्याची. तर मकर राशीच्या जातकांनो, येणारे दिवस तुमच्यासाठी नियतीचा सर्वात मोठा खेळ घेऊन येत आहेत. या खेळाचे नियम समजून घ्या, नाहीतर सगळं संपायला वेळ लागणार नाही. यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर महादेवाचे सच्चे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय भोलेनाथ, जय शंभू महादेव कृपा ठेवा असं लिहा. पुढील सात दिवसात तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळेल. तर मकर राशीच्या जातकांनो, पुढील पंधरा दिवस तुमच्यासाठी कसे असतील बघूया. जसा की मकर राशीचे व्यक्ती म्हणून तुमच्या कामावरील सम समर्पितपणा जगजाहीर आहे, परंतु या जग आगामी पंधरा दिवसामध्ये तुमच्या या समर्पणाची अंतिम कसोटी घेतली जाईल, कारण कामाच्या ठिकाणी एक मोठी गुंतागुंतीची समस्या अचानक उभी राहील, ज्यामुळे तुम्हाला मोठा मानसिक ताण येईल आणि भीती वाटेल. तुम्हाला वाटेल की तुम्ही घेतलेले निर्णय चुकीचे आहेत किंवा तुमच्या मेहनतीचे योग्य मूल्यमापन होत नाही. विशेषतः तुम्हाला अपेक्षित असलेले वेळेत काम पूर्ण न होण्याची किंवा वरिष्ठाकडून कठोर टीकेला सामोरे जाण्याची भीतीसुद्धा राहील. ही परिस्थिती तुमच्या कार्यक्षमतेवर, संयमावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी असेल, परंतु या कठोर परि परीक्षेतून बाहेर पडण्याचा थरार आणि उत्सुकता मोठी आहे, कारण तुमच्यावर आलेल्या सर्व समस्येचे मूळ कारण तुम्ही तुमच्या व्यावहारिक बुद्धीने आणि अखंड कार्यनिष्ठेने शोधून काढालच. कारण तुम्ही इतक्या प्रभावीपणे या गुंत गुंतागुंतीतून मार्ग काढाल की तुमच्या कामाची अचानक दखल कंपनीतील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती म्हणून घेतली जाईल. अठ्ठावीस तारखेची अठ्ठावीस नोव्हेंबरची दुर्गाष्टमीच्या आसपास तुमचे हे निर्णायक यश पदोन्नतीसाठी, वेतनवाढ किंवा तुमच्या क्षेत्रातील मोठा मानसन्मान तुम्हाला देईल. हा विजय केवळ आर्थिक नसेल तर तुमच्या नेतृत्व क्षमतेवर आणि विश्वसनीयतेवरती शिक्कामोर्तब करणारा असेल. मित्रांनो, लक्षात घ्या की भीती आणि संघर्षानंतर मिळालेले हे यश तुम्हाला तुमच्या दीर्घकालीन करिअरच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल आणि हा काळ तुमच्यासाठी नेतृत्व आणि सत्ता मिळवण्याचा मार्ग स्पष्ट करणारा ठरणार आहे. त्यासोबतच आगामी पंधरवाड्यात तुमच्या सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आर्थिक स्थिरता आणि यावर भीतीचे सावट. विशेषतः वीस तारखेची जी अमावस्या आहे त्याच्या आसपास तुमच्या काही आर्थिक व्यवहारामध्ये किंवा थकीत कर्जामध्ये अचानक अस्थिरता जाणवेल. तुम्हाला वाटेल की तुम्ही केलेली गुंतवणूक बुडाली आहे किंवा मोठा खर्च अनपेक्षितपणे तुमच्यासमोर उभा राहील. त्यामुळे तुमच्या मनात आर्थिक असुरक्षिततेची आणि भविष्यातील चिंतेची भावना निर्माण होऊ शकते. हा काळ तुमच्या व्यावहारिक आणि सुरक्षित आर्थिक नियोजनाची कसोटी घेणार असेल, जिथे तुम्हाला चोवीस तास आर्थिक गणिते जुळवण्याची भीतीसुद्धा असेल. परंतु या सर्व भीती आणि चिंतेच्या वातावरणात एक रोमांचक सस्पेन्स दडलेला आहे. ज्या जुन्या गुंतवणुकीकडे तु तुमचे दुर्लक्ष होते गुंतवणुकीकडे, उदाहरणार्थ मालमत्ता असेल, जमीन जुमला किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही काही पैसे गुंतवले असतील, तीच गुंतवणूक तुम्हाला अचानक मोठा फायदा घेऊन देणारी असेल. हा परतावा इतका अनपेक्षित असेल की तुमच्या सध्याच्या आर्थिक समस्या चुटकीसरशी दूर होतील, कारण एकवीस तारखेची देव दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर हा लाभ होण्याची शक्यता आहे सर्वाधिक आहे. ही उत्सुकता तुमच्या दीर्घकालीन धैर्याचे फळ नेमके कोणत्या रूपात किती मोठे असेल, हा अचानक मिळालेला बोनस किंवा वारसा हक्कातील लाभ तुमच्या आर्थिक चित्रणाला मात्र पूर्णपणे बदलून टाकणारा ठरेल.
तुमच्या लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास मकर राशीचे व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेमसंबंधातही स्थिरता, जबाबदारी शोधता. या पंधरा दिवसामध्ये तुमच्या नात्यावर भीतीचे एक मोठे सावट येईल, ते म्हणजे वचनबद्धतेचा बोजा. जसं की तुम्हाला वाटेल की नात्यातील जबाबदाऱ्या वाढत आहेत, तुम्ही तुमच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्याच्या गरजामध्ये संतुलन राखू शकत नाहीत. सतरा तारखेचा सोम प्रदोषाच्या आसपास तुमच्या व तुमच्या जोडीदारामध्ये काही भावनिक अंतर किंवा संवादाची कमतरता जाणवण्याची भीती आहे. तुम्ही तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करू शकणार नाहीत, ज्यामुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो आणि तुम्हाला तुमच्या नात्याच्या भविष्याबद्दल गंभीर चिंताही वाटू शकते. या भीतीदायक टप्प्यानंतर तुमचा प्रेम जीवनात एक उत्सुकता, रोमांचक काळ सुरू होईल. आधीच नात्यात असलेल्या व्यक्तीसाठी हा काळ नात्याला पुढील स्तरावर घेऊन जाण्यासाठी योग्य असेल, कारण जसे की विवाह निश्चिती आणि एकत्र राहण्याचा निर्णय. जे सिंगल लोक आहेत त्यांच्यासाठी चोवीस तारीख जो विनायक चतुर्थीचा दिवस आहे त्याच्या आसपास तुम्हाला तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा किंवा तुमच्या महत्त्वाकांक्षाला पाठिंबा देणारा योग्य जोडीदार भेटण्याची एक अतिशय मोठी शक्यता आहे. मित्रांनो, ही भेट केवळ तात्पुरती नसेल तर ही दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि स्थिर नात्याची सुरुवात असेल. ही उत्सुकता तुमच्या भावनिक जीवनात एक नवीन उत्साह भरणारी आहे. त्यासोबतच मकर राशीच्या व्यक्ती म्हणून तुमचा अखंड कार्यभार आणि उच्च महत्त्वाकांक्षा या काळात तुमच्यासाठी मोठी भीती घेऊन येतात, कारण तुम्ही असह्य मानसिक ताण घ्याल. करिअरमध्ये मोठे निर्णय असो किंवा आर्थिक अस्थिरता असो सुरुवातीची, त्यामुळे तुमच्या मेंदूवर अतिरिक्त ओझे पडेल. तुम्हाला रात्री झोपसुद्धा लागणार नाही, सततीची डोकेदुखी, अस्वस्थता जाणवेल आणि तुम्हाला वाटेल की तुम्ही एकाच वेळी अनेक आघाड्यावर लढत आहात आणि शारीरिक आरोग्य दुर्लक्ष होत राहील. हा ताण तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करण्याची आणि तुमच्या संयमाला अंतिम आव्हान देण्याची भीती आहे. त्यामुळे या सर्व ताणातून बाहेर पडण्याचा मार्ग तुमच्या आध्यात्मिक बाजूमध्ये दडलेला आहे, ज्यामुळे उत्सुकता निर्माण होते. पंधरा तारखेची एकादशी असो किंवा एकवीस तारखेची देव दीपावली, या दोन पवित्र तिथी तुमच्यासाठी आत्मिक शांतीचा दरवाजा उघडणाऱ्या आहेत. पण या दिवसामध्ये तुम्ही केलेलं छोटंसं ध्यान असो किंवा पूजाविधी तुमच्या मनाला अकल्पनीय शांतता प्रदान करेल. तुम्हाला अचानक जाणेल की सर्व समस्यावर केवळ शांतपणे विचार केल्यास सहज उपाय मिळेल. या आत्मिक बळामुळे तुमच्यातील नकारात्मक विचार दूर होतील आणि तुम्ही नवीन ऊर्जा घेऊन कामाला लागाल. ही आत्मिक जागृती तुम्हाला तुमच्या इंट्युशन म्हणजे अंतर्ज्ञानासाठी विश्वास ठेवण्यावर भाग पाडेल. त्यासोबतच मकर राशीच्या व्यक्तींना त्यांचे ध्येय स्पष्ट असले तरी या पंधरा दिवसात एक मोठी भीती जाणवेल, ती म्हणजे विविध संधीमधून योग्य ध्येय निवडण्याची अनिश्चितता. करिअरमध्ये मिळालेले नवीन पर्याय असो किंवा अचानक मिळालेले आर्थिक लाभ, यामुळे तुमच्यासमोर एकाच वेळी अनेक नवीन मार्ग उघडतील. या सर्व मार्गावर धावण्याची तुमची तयारी असेल, पण कोणता मार्ग तुमच्या भविष्यासाठी सर्वात जास्त फायदेशीर ठरेल याची भीती तुम्हाला सतावेल. मी जर चुकीचा निर्णय घेतला तर माझ्या मेहनतीवर पाणी फिरेल का, या विचाराने तुम्ही काही काळ गोंधळलेले राहाल आणि मोठे पाऊल उचलण्यास घाबराल. या मानसिक गोंधळातून बाहेर पडण्याचा मार्ग चोवीस जो तारीख आहे, जी विनायक चतुर्थी आहे, या शुभ दिवशी तुम्हाला मिळेल, ज्यामुळे उत्सुकता शिगेला पोहोचेल. गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या सर्वात महत्त्वाच्या ध्येयाबद्दल एक अचूक स्पष्टता येईल. तुम्हाला हे ध्येय गाठण्यासाठी एक उत्कृष्ट, प्रभावी आणि धाडसी योजना तयार करायची अद्भुत शक्ती देखील प्राप्त होईल. ही योजना केवळ कागदावर राहणार नाही, तर ती इतकी व्यवहारिक आणि बारीकसारीक तपी तपशिलासह तयार होईल की ती प्रत्यक्षात आणण्याचा रोमांचक थरार तुम्ही अनुभवाल. ही योजना तुमच्या सध्याच्या मर्यादा तोडून मोठ्या विस्ताराची व अखंड यशाची तुमच्यासाठी गुरुकिल्ली ठरणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मकर राशीच्या व्यवहारिक दृष्टिकोनामुळेच तुम्ही या अडचणीवर यशस्वीपणे मात कराल. तुम्ही भावनांना महत्त्व न देता तथ्य आणि व्यावसायिकता यावर आधारित निर्णय घ्याल. जर भागीदारी टिकणारी नसेल तर तुम्ही शांतपणे नुकसान न करता ती संपवण्याचा निर्णय घ्याल. जर भागीदारी टिकणार असेल तर तुम्ही नवीन कठोर अटी नियम तयार कराल, ज्यामुळे भविष्यात विश्वासार्हता कायम राहील. भीती संशयानंतर आलेल्या स्पष्टतेमुळे तुमचे उर्वरित संबंध दीर्घकाळ टिकणारे असतील नात्यातले आणि मजबूतही बनतील. त्यामुळे मकर राशीच्या प्रिय जातकांनो, हा काळ तुमच्या मेहनतीला सोन्याचे किनार देणार आहे. तुमच्या भीतीवर मात करा, तुमच्या उत्सुकतेला तुमचा मार्गदर्शक बनवा. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ आता तुमच्यासाठी तयार आहे. कारण मकर राशीच्या प्रिय कर्मयोग्यानो, हा पंधरा दिवसाचा प्रवास तुमच्यासाठी केवळ भविष्य नाही तर तुमच्या सामर्थ्याची, धैर्याची गाथा असणार आहे. तुम्ही भीती, उत्सुकता या दोन्ही भावनाचा सामना कराल आणि प्रत्येक कसोटीतून तुम्ही अधिक कणखर होऊन बाहेर पडाल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ आता तुम्हाला तुम्हाला अकल्पनीय उंचीवर घेऊन जाण्यासाठी सज्ज झाला आहे. कारण तुमच्यातील व्यवहारिक बुद्धिमत्ता असो किंवा स्थिरता, हे सिद्ध करेल की तुम्हीच तुमच्या नियतीचे खरे शिल्पकार आहात. त्यामुळे मागे वळून पाहू नका. आलेल्या प्रत्येक संधीला उत्साहाने स्वीकारा आणि तुमच्या यशाच्या शिखराकडे कूच करा. तुमचे भविष्य तेजस्वी आणि समृद्ध आहे. जाता जाता या व्हिडिओला लाईक करून महादेवाचा व भगवान शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय शनिदेव महाराज, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असे पूर्ण श्रद्धेने लिहा. आणि रोजचे मकर राशीचे राशीफळ जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.